तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या या फर्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत टिकून राहा, खूप मजा येणार आहे, कारण की आम्ही आलो आहोत अ, त्रिवेणी संगम.
तर चला मग मित्रांनो, आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर आता वाजलेत सकाळचे चार आणि आम्ही तयारी वगैरे करून सर्व रेडी आहोत आणि आपली गाडी पण रेडी आहे. तर फायनली मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता bhamragad. Bhamragad गडचिरोली जिल्ह्यामध्ये येते आणि ह्या भामरागडमध्ये त्रिवेणी संगम म्हणून तीन नद्यांचा संगम आहे. तर ते बघण्यासाठी इथे आलो आहोत आणि आम्हाला स्वयंपाक वगैरे बनवायचा होता. तर चला मग आम्ही त्या नदीवरच स्वयंपाक वगैरे बनवू, यासाठी आम्ही अगोदर त्रिवेणी संगमवर आलेलो आहोत. तीन नद्यांचा संगम म्हणून भामरागडला तिथे आलेलो आहोत. चला मग बघूया आम्ही त्रिवेणी संगम नदी, तीन नद्यांचा संगम. तर हे आहे भामरागडची नदी. हे एकीकडून येत आहे, हे एक नदी आहे आणि मग तुम्हाला दाखवतो त्या साईडची नदी आणि तिन्ही नद्यांचा संगम. तर हे बघू शकता, ह्या उज उ-, डाव्या साईडनी एक नदी वाहून राहिली आहे आणि हे उजव्या साईडनी एक नदी आणि तिकडून दुसऱ्या साईडनी दोन नद्या जुळलेल्या आहेत, म्हणजे तीन नद्यांचा संगम आहे इथे. ते नॉनव्हेजवाल्यांसाठी हे आलू गोबीची भाजी बनवायची आहे, म्हणून हे इथे आलू आणि गोबी, कांदे वगैरे हे भाजीपाला कापून राहिले आहेत. तर हे आहेत आमचे आचारी, स्वयंपाक बनवणे यांचा काम आहे. तर हे बनवतील आमच्यासाठी स्वयंपाक. तर बघू शकता चूल वगैरे इथे अगोदरच मांडून आहे, कोणीतरी अगोदरच स्वयंपाक वगैरे केला होता. तर ते चुली अजूनही आहेत आणि आम्ही त्याच्यावरच स्वयंपाक बनवणार आहोत.
इकडे आमचा चालला आहे मस्त नदीवर आंघोळ करणे, इकडे सेल्फी वगैरे काढणे आमचा इकडे चालू आहे. आणि हा बघा, हा आहे सुमित, हा म्हणताय माझी पण फोटो काढ, याचे फोटो काढून दाखवून. आणि हे छिलून राहिले वटाणे. आणि तुम्ही बघू शकता हे भाऊ किती मेहनत घेऊन राहिले. तर मला काम भेटला काड्या जमा करायचा, तर मी काड्या जमा करून राहिलो. तर मित्रांनो, फायनली आमचा स्वयंपाक वगैरे झाला आणि आम्ही बसलो जेवण करायला. तर हा आहे जेम्या. तर हा म्हणे मामा दे मी पण ब्लॉग बनवतो, तर दिलो याच्याकडे मोबाईल आणि पहा याचा ब्लॉग.
हम जा रहे हैं आंगोड़ धोने के लिए. ये देखो नदी, हमारी गांव की नदी, हेमलकसा की नदी. ब्लॉग बनवणार नाही का बे तो? उनक जाऊन बे बोकडा. अबे चल.
तर मित्रांनो, कसा वाटला आमच्या जेम्याचा ब्लॉग? तर मित्रांनो, तुम्ही जर का आमच्या चॅनेलवरती पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन दाबून ऑलवर सिलेक्ट करा. तर हे बघा मित्रांनो, या ठिकाणी दोन नद्या जुळल्या आहेत, एक हे हेवाली नदी आणि एक या ठिकाणी एक, दोन नद्या इकडे जुळल्या आहेत. आणि मगाशी दाखवलं होतं त्या ठिकाणाहून एक नदी येत आहे. तर चला मग मित्रांनो, आता त्रिवेणी संगम बघून झालेला आहे, तर आम्ही आता निघालो हेमलकसाला.
असा आडवा कसा करत
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो हेमलकसा. इथे बाबा आमटेंचा लोकबिरादरी प्रकल्प आहे आणि इथे प्राणी संग्रहालय सुद्धा आहे, पण इथे मोबाईल प अलाउड नव्हता म्हणून मी ते दाखवू शकलो नाही.
तर मग.
चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर का तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला एक लाईक करा आणि शेअर करा. Bye bye.